नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, स्वादिष्ट किचन डायरी हे आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी करणार आहे मोदक. शनिवारी माघी गणपती येणार आहेत ना, आणि मोदक हे गणपतीला प्रचंड प्रिय आहे. त्याचा आवडता खाऊ आहे गणपती बाप्पाचा, म्हणून मी आज तुम्हाला मोदकाची रेसिपी दाखवणार आहे. चला आता त्याचं साहित्य पण तुम्हाला दाखवते. हां चला आता मी तुम्हाला साहित्य सांगते. एक वाटी खोबरं घेतलंय आणि एक वाटी तांदळाचं पीठ. आता एक वाटी पिठाला एक वाटी पाणी लागेल आणि पाव वाटी दूध घेतलंय. दूध घातलं ना की कसं मोदक चांगले पांढरे शुभ्र होतात. आणि ड्रायफ्रूटमध्ये काजू, बदाम, पिस्ता, मनुका एवढं घेतलंय. आता एक वाटी खोबरं असेल तर अर्धी वाटी गूळ आणि ही जायफळ आणि वेलचीची पावडर. आणि जरा गुळाचा पदार्थ असेल ना तर थोडंसं जायफळ जास्त घ्यायचं आणि वेलची कमी घ्यायची. आणि साखरेचा पदार्थ असेल तर वेलची घालायची जास्त आणि गूळ कमी घालायचं. हां, आता समजलं एवढं साहित्य. आता मी एक वाटी पाणी उकळत ठेवते आणि त्या पाण्यामध्ये उकळताना काय काय घालायचं आहे, थोडं चवीपुरतं मीठ, थोडी साखर आणि थोडं तेल घालणार आहे मी. तुम्ही तेल घालू शकता, तूप घालू शकता, बटर घालू शकता, काही घालू शकता, पण मी तेल घालणार आहे. तर आता मी प्रथम पाणी उकळायला ठेवते. आता मी पाणी उकळायला ठेवते. एक वाटी पिठाला एक वाटी पाणी. पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये साखर, मीठ आणि थोडं तेल असं टाकायचं. थोडंसं मीठ घालूया चवीपुरतं. थोडी साखर, थोडं तेल आणि दूध. आणि हे छान असं हलवून घ्यायचं. आता आपण घातलेले जिन्नस म्हणजे साखर, मीठ, दूध, तेल हे चांगलं एक होऊ दे. पुन्हा एक उकळी येऊ दे. आली उकळी. आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचं पीठ. एक वाटी पीठ आहे.
आता मी गॅस बंद करते आणि आपण झाकण ठेवूया. थोडं हे पीठ थोडं थंड होऊ दे, तोपर्यंत आपण आता सारण बनवून घेऊया. चला आपण आता सारण करायला घेऊया. टोप जरा गरम होऊ दे. तुम्हाला मी सारणाचा साहित्य दाखवताना एक वस्तू सांगायला विसरली, ते म्हणजे काळे तीळ. तर मी तीळ पण घेतले आहेत सारणामध्ये टाकायला, ते आता जरा भाजून घेते पहिले. आजच्या ना मोदकाच्या सारणामध्ये मी तीळसुद्धा घालणार आहे, कारण ही जयंती येणार आहे गणेश जयंती, त्याला तिलकुंद चतुर्थी असंही म्हणतात, म्हणून मी तीळ घालणार आहे. आता थोडंसं तूप घालते आणि मोदकाच्या सारणाला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी एक चमचा मी छोटा एक टीस्पून तांदळाचं पीठ घातलंय. ते चांगलं तुपामध्ये भाजून घ्यायचं. एकच टीस्पून टाकायचं तांदळाचं पीठ, त्याने ना सारण चांगलं होतं. भाजून घ्यायचं छान असं तुपामध्ये. आता ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट सगळे टाकते, काजू, बदाम, पिस्ता आणि मनुका, हे पण भाजून घ्यायचे चांगले. आता ह्याच्यामध्ये खोबरं घालूया. हे एक वाटी खोबरं. आता ह्या सारणामध्ये मी थोडेसे तीळ घालते, कारण तिलकुंद चतुर्थी म्हणतात ह्या माघी गणपतीला, म्हणून मी थोडे तीळ घालते, थोडेसे. आणि गूळ.
आता आपलं हे सारण तयार झालं. आता त्याच्यामध्ये जायफळ आणि वेलचीची पूड घालूया. आपलं सारण तयार आहे. आता मी पीठ मळून घेते तांदळाचं. हे बघा, पीठ परातीमध्ये काढून घेतलं थंड होण्यासाठी. आता पीठ मळून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला मोदक कसे करायचे ते. म्हणजे तुम्हाला येतं, नवशिके आहेत त्यांच्यासाठी सांगते मी. हे बघा, आपलं आता पीठ पण मळून झालं आहे. पीठ मळता मळताना ओला हात करून घ्यायचं, म्हणजे पाणी नाही घ्यायचं, फक्त पाण्यामध्ये हात बुडवायचं आणि पीठ मळायचं. तर हे बघा कसं छान पीठ आलं आहे, मऊ मुलायम एकदम. आणि दूध घातल्यामुळे कसं पांढरं झालं एकदम सफेद. हे बघा, आपलं पीठ किती व्यवस्थित झालं आहे, छान मळून, त्याला कुठे तडा गेली नाही, चिरा गेली नाही, छान मळून झालं आहे पीठ. आता मी तुम्हाला मोदक करून दाखवते. हां, हे बघा कसं मोदक करायचं दाखवते. जर पीठ थोडं चिटकत असेल ना हाताला तर थोडं सुकं पीठ लावायचं. आणि पातळ करून घ्यायची वाटी. हे बघा, झाली ना वाटी तयार. आता मी तुम्हाला सारण भरून दाखवते. सारण पण छान असं भरपूर भरायचं, पोकळ नाही ठेवायचे. हे बघ कसं भरलंय सारण. हां, आता कळ्या काढून दाखवते. हां, कसं आहे, भरपूर सारण भरायचं. हां, आणि अशी ही चिमटी मारायची दोन बोटाने आणि असं खालपर्यंत जायचं. चिमटी मारत, वरच्यावर नाही मारायची, अशी मारायची खालपर्यंत जायचं. आणि हे असं बोटाने दाबायचं आणि असं जवळजवळ करायचं, पटापट पटापट जवळ असं त्या कळ्या काढतो ना मोदकाच्या, ते असं पाच बोटाने त्यांना जवळ करायचं. जवळ आले अशा की मग असं वरती नाक काढायचं.
अशा ह्या पाकळ्या काढल्या की नाही थोडं सारखं जरा बोटाने करून घ्यायचं, जर तुम्हाला नाही जमलं तर. हे बघा आपला मोदक तयार आहे. असेच मी बाकीचे मोदकसुद्धा करून घेते हां, आणि मग दाखवते सर्व तुम्हाला. अजून एक मोदक करून दाखवते. ही अशी वाटी करून घ्यायची ना, आणि भरपूर सारण भरायचं. हे बघा हां, आणि ह्या अशा त्याला अशा चिमट्या मारत जायच्या. बघा आपलं पीठ इतकं सुंदर झालं आहे तर कुठेसुद्धा त्याला चीर वगैरे काही जात नाही, सुंदर. आणि असं आवळत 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 त्यांना जवळ करायचं. हा जर सारण बाहेर येत असेल, आपण भरपूर भरलं आहे ना, तर जसं आपण खालून दाबलं की नाही की ते वरून सारण बाहेर येईल, तेव्हा मग आपण असं बोटाने दाबायचं. मोदक कसा एक खाल्ला की समाधान व्हायला पाहिजे, असा मोदक पाहिजे. आणि मग असा नाक काढायचा वरती. हे बघा दुसरा पण आपला मोदक तयार आहे. आता मी एक तुम्हाला काय बोलतात त्या मुरुडवाली करंजी करून दाखवते हां. आता मी तुम्हाला एक मुरुड घालून करंजी करून दाखवते. ते पण अशीच पारी करून घ्यायची. आणि मी सांगितलं ना तसंच माप घ्या पिठाचं आणि पाण्याचं, दुधाचं, आणि पीठ मळताना ओले हात करून पीठ मळायचं. अगदी परफेक्ट माप आहे तुम्हाला सांगितलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपल्या वाटीला कुठे तडा गेले का, किती छान एकदम मऊ असं पीठ झालं आहे, मस्त लोण्यासारखं पीठ झालं आहे. आता ही अशी पारी केली की नाही वाटी, आता ह्या वाटीमध्ये हा सारण भरूया. आणि काय करायचं, असं धरून हे यांचं हे तोंड बंद करायचं. तोंड बंद केलं की आपण आता हे मुरड घालायची, मुरडवाली करंजी. ही अशी मुरड घालत जायचं.
जर पीठ चिटकत असेल ना तर मग सुकं पीठ लावायचं हाताला. हे बघा कशी आले मुरड, दिसते का? हे बघा, ही मुरड करंजी. आता बाकीचं मी आटपते. आणि हे बघा आता आपले मोदक तयार आहेत. तर एका वाटीमध्ये 15 मोदक आणि एक करंजी झाली. आता हे मी वाफवायला ठेवते आणि कसे वाफवायला ठेवतात ते पण तुम्हाला मी आता दाखवते. हे बघा, ही पाण्याची वाटी, ह्या वाटीमध्ये ना मोदक फक्त ओले करायचे असे आणि ठेवायचे. हे बघा, असे फक्त बुवायचे आणि असे डब्यामध्ये लावून ठेवायचे. हे बघा, असे लावून ठेवायचे डब्यामध्ये. आता मी सगळे पाण्यामध्ये असे डुबवते आणि हे बघा, हे असे डब्यामध्ये लावून ठेवायचे. आता मी हे वाफवायला ठेवते हा मोदक. आता हे मोदक मी 12 मिनिटासाठी ठेवते. गॅस फास्ट आहे, 2 मिनिटं फास्ट ठेवायचं, नंतर मीडियम करायचं. शिटी काढून टाकायची. आपलं पीठ पण सगळं संपलं आणि सारण पण सगळं संपलं. म्हणजे एक वाटी खोबरं आणि एक वाटी पिठामध्ये सगळं संपलं आणि बरोबर पुरलं ते सगळ्याला, म्हणजे 15 मोदक झाले. आता आपली 12 मिनटं झाली आहेत कुकरची. मी आता गॅस बंद करते आणि कुकर थंड झालं की तुम्हाला मोदक दाखवते. चला आता आपला कुकर गार झालाय, उघडून बघूया.
हे बघा, आपले मोदक आता तयार आहेत. आता मी ताटामध्ये सर्व करून दाखवते. हा, कशी वाटली मग आजची रेसिपी उकडीचे मोदक? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.